भाजपच्या अपर्णा सागर फुंडकर नप मैदानात. काँग्रेसच्या स्मिता भोसले तर राष्ट्रवादी Ajit Pawar गटाकडून चेतना शर्मा. शिंदे सेनेकडून अश्विनी माळवंदे तर वंचितकडून सविता नितोने यांना संधी. महायुतीचे सानंदा फुंडकर पुन्हा आमने सामने. Buldhana जिल्ह्यातील सर्वात महत्त्वाची Nagarpalika निवडणूक ही Khamgaon मतदारसंघाची मानली जाते. कामगार मंत्री Akash Fudkar यांच्या वहिनी अपर्णा सागर फुंडकर या भाजपाकडून नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढणार आहेत. Khamgaon च्या पारंपरिक राजकारणात फुंडकर विरुद्ध सानंदा असा हा सामना नगरपालिकेच्या या निवडणुकीत रंगणार आहे. दिलीप कुमार सानंदा राष्ट्रवादी Ajit Pawar गटात गेल्यानंतर ते पहिल्यांदाच नगरपालिकेच्या या निवडणुकीला राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे प्रतिनिधित्व करत सामोरे जाणार आहेत. राष्ट्रवादी Ajit Pawar गटाकडून संजय शर्मा यांच्या पत्नी चेतना शर्मा यांना यंदा उमेदवारी देण्यात आली आहे. तर भाजपचा पारंपरिक राजकीय शत्रू काँग्रेसकडून किशोर भोसले यांच्या पत्नी स्मिता भोसले यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तब्बल 4 वर्षाच्या खंडानंतरच्या या निवडणुकीत सर्वच राजकीय पक्षांनी आपले उमेदवार दिले आहेत. महायुतीतील राष्ट्रवादी Ajit Pawar गटासह शिवसेना एकनाथ शिंदे गटाने देखील अश्विनी माळवंदे यांना उमेदवारी दिली आहे. तर नेहमीच निर्णायक भूमिकेत असलेल्या वंचितने देखील स्वतंत्र उमेदवार म्हणून सविता नितोने यांना उमेदवारी दिली आहे. आज आपल्या वहिनीचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी स्वतः कामगार मंत्री Akash Fudkar नगरपालिकेत हजर झाले होते. भाजपाकडून आलेल्या तब्बल 12 उमेदवारांना डावलून ही उमेदवारी घरातच ठेवली गेल्याने भाजपमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. त्यामुळे पारंपरिक राजकीय युद्ध करत असताना भाजपला अंतर्गत कलाला देखील सामोरे जावे लागणार आहे.
सर्वप्रथम आमचे बाबा स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांना नमन करते. Khamgaon शहरातील श्रेष्ठ आणि ज्येष्ठ पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मिळून हा निर्णय घेतला आहे. राजकीय परिस्थिती त्याला कारण असू शकते. आज मी इथे उमेदवारीचा अर्ज भरला आहे. आनंद होतोच आहे, पण ह्या अनपेक्षित अशा उमेदवारीमुळे थोडं दडपण देखील आहेच, पण नक्कीच आमचे बाबा भाऊसाहेब फुंडकर तसेच आपले सगळ्यांचे लाडके कामगार मंत्री आकाशदादा ह्यांच्या नेतृत्वामध्ये Khamgaon शहरामध्ये खूप विकास कामे झालेली आहेत. शहराचा अगदी चेहरा मोहरा बदलून गेला आहे, एवढी विकासाची कामं झाली आहेत. माझं विजन एवढंच राहील की हा विकास रथ जो सुरू झालाय त्याला पुढे नक्कीच नेण्याचा मी मनपूर्वक प्रयत्न करेन.
भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे. इथे कोणताही निर्णय हा सामूहिकरित्या घेतला जातो. भारतीय जनता पार्टीमध्ये लोकशाही जिवंत आहे. 12 लोकांनी इच्छुकांचे अर्ज दाखल केले होते आणि जे आमचे भारतीय जनता पार्टीचे जे प्रमुख कार्यकर्ते होते त्यांची बैठक झाली. बैठकीमध्ये सामूहिकरित्या यावर चर्चा झाली. सर्व उमेदवार हे तुल्यबळ होते. हे सर्व जेवढेही उमेदवार आहेत हे पार्टीचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. हे सर्व अगदी हार्डकोर कार्यकर्ते आहेत, 24 तास काम करणारे कार्यकर्ते आहेत. पण जेव्हा यावर चर्चा झाली तर सगळे तोडीचे कार्यकर्ते असल्यामुळे सर्वांनी नंतर हा विचार पुढे आणला की आपण सर्वांनी मिळून एकत्रितपणे हा जो उमेदवारीचा प्रश्न आहे हा निकाली काढण्यासाठी सागरभाऊ फुंडकर यांच्या पत्नी म्हणजे आमच्या वहिनी अपर्णाताई सागर फुंडकर यांना उमेदवारी द्यावी आणि शेवटी ही निवडणूक Khamgaon च्या विकासासाठी, Khamgaon च्या भविष्यासाठी लढल्या जाणार आहे, जनसामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी लढल्या जाणार आहे. त्यामुळे आपण एका दिलाने हा निर्णय करून ही उमेदवारी वहिनींना द्यावी असं सर्व कार्यकर्त्यांचं मत झालं. त्यांनी आमच्या परिवाराला हे मत त्यांनी दिलं आणि आम्हाला ही उमेदवारी घ्यावी लागली. म्हणून आज आदरणीय अपर्णाताई सागर फुंडकर हे आमच्या वहिनींचा अर्ज आज इथे भरण्यात आला आणि सर्व उमेदवारांचे सुद्धा अर्ज आज आम्ही दाखल केलेले आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की गेल्या 9 वर्षामध्ये जो Khamgaon मध्ये आम्ही विकास केला, जनतेच्या समस्या सोडवल्या, भरघोस निधी या Khamgaon साठी आणला, या माध्यमातून जनता पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीवर विश्वास दाखवेल आणि भरघोस मतांनी ही Nagarpalika भारतीय जनता पार्टीच्या पारड्यात देते. हे 100% मी सगळ्यांना भेटतोय, सगळ्यांना समजवतोय. आपण जर पाहिलं तर 35 जागा नगरसेवकांसाठी आहे, एक जागा नगराध्यक्षासाठी आहे, असं टोटल 36च जागा या नगरपालिकेमध्ये उमेदवारीसाठी आहेत. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये जवळजवळ 200 ते 225 इच्छुक आमचे कार्यकर्ते होते. आज जर आपण पाहिलं तर एका जागेसाठी एकच उमेदवार देता येत असतो, त्यामुळे साहजिक आहे की बऱ्याच कार्यकर्त्यांची नाराजी होणार आहे. पण हे सर्व कार्यकर्ते आपापली नाराजी दूर करून या Election मध्ये सर्व उमेदवारांना निवडून आणण्यासाठी कामाला लागतील हा मला विश्वास. स्वच्छ Khamgaon, सुंदर Khamgaon, एक एज्युकेशन सिटी म्हणून हे Khamgaon पुढे आलं पाहिजे, एक औद्योगिक सिटी म्हणून पुढे आलं पाहिजे आणि या Khamgaon मध्ये भविष्यात कोणत्याही प्रकारच्या समस्या राहायला नको या पद्धतीचं सुंदर गाव आम्हाला करायचं आहे. आणि स्वच्छ पिण्याची पाण्याची व्यवस्था असली पाहिजे, लाईटची व्यवस्था असली पाहिजे, रस्ते सुंदर असले पाहिजे, या दृष्टीनं आम्ही सगळे मिळून काम करणार आहोत आणि या दृष्टीनंच हे सर्व उमेदवार पुढेही सगळे कामाला जातील आणि मतदारांच्या विश्वासात उतरतील हा मला विश्वास आहे. नाही, सध्या तरी आमची स्वबळावर आम्ही जातोय. महायुतीतल्याही घटक पक्षांनी फॉर्म भरले आहे. महायुतीतल्या एका घटक पक्षाने स्वबळाचा नारा पूर्वीच दिला होता. एक जो घटक पक्ष आहे त्यांनी ज्या मागण्या केल्या आहेत तिथे आमचे सिटिंग नगरसेवक असल्यामुळे चर्चा आमची सुरू आहे. विड्रॉलपर्यंत वेळ आहे, आम्ही पाहू. हे तर आपणच आम्हाला सर्टिफिकेट दिलं पाहिजे की वचननाम्यात दिलेले कामं तर पूर्ण केलेच, त्या व्यतिरिक्त त्यापेक्षाही जास्त कामं त्या Khamgaon शहरामध्ये आम्ही केले आणि आज आपण पाहतोय की Khamgaon चा चेहरा मोहरा आम्ही बदललेला आहे. निश्चित आपल्याला माहिती आहे की भाऊसाहेबांना जे जे अपेक्षित होतं, आज एक अद्ययावत अभ्यासिका जी विद्या म्हणजे पूर्ण विदर्भात नसेल इतक्या सुंदर पद्धतीची अभ्यासिका आज आम्ही निर्माण केली. आपल्या गावातील जे गार्डन्स जे अगदी धुळीला मिळाले होते, आज आम्ही ते गार्डन अद्ययावत केले आहेत, जिथे आज मुलांनी मोबाईल टीव्ही सोडून मुलं आज गार्डनमध्ये खेळायला येतात, मैदानी खेळ खेळतात आहे. आज रस्त्यांबद्दल आपण पाहिलं असेल तर हे सर्व रस्ते आज 27 किलोमीटरचे रस्ते या क्वालिटीचे केले आहेत की जे 50 वर्ष या रस्त्यांना काही होणार नाही आणि नगरपालिकेला वारंवार त्या रस्त्यांवर खर्च करावा लागणार नाही. आपण जर पाहिलं तर जी रखडलेली पाणी पुरवठा योजना होती, जी भ्रष्टाचारामध्ये खाऊन टाकल्या गेली होती, ती योजना आम्ही पूर्णत्वास आणली. पाणी देणं सुरू झालं. गावातल्या अर्ध्या भागांना या नव्या योजनेतून पाणी सुरू झालेलं आहे. अर्ध्या भागांना येणाऱ्या महिना 2 महिन्यात सुरू होणार आहे. त्यामुळे सर्व रीतीने भाऊसाहेबांना अपेक्षित असलेलं गाव, भाऊसाहेबांना अपेक्षित असलेला विकास हा आम्ही करतोय आणि पुढेही करत राहू.
Khamgaon ला पाण्याची मोठी समस्या आहे. 10 ते 15 दिवसांत नळ येतात. किती दिवसापर्यंत आता आश्वासन करता तुम्ही Khamgaon?
मी आपल्याला थोडंसं करेक्ट करतो की हे जे 12 दिवस होते हे 2-3 महिन्यापूर्वी होते. आपल्याला माहिती आहे की Khamgaon नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये जवळजवळ 150 किलोमीटर पाईपलाईन जमिनीच्या खाली दाबलेली आहे, जी अंतर्गत वितरण प्रणाली आहे. आणि Khamgaon ते धरणापर्यंत 40 किलोमीटरची पाईपलाईन, जी 40 किलोमीटरची पाईपलाईन होती ती आम्ही पूर्ण बदलली आहे. पण आज नगरपालिकेमध्ये ही 150 किलोमीटर पाईपलाईन ज्यांनी जमिनीखाली दाबली, हे काम केलेल्या लोकांपैकी कोणीच आज अस्तित्वात नाही आहे, याचे नकाशे अस्तित्वात नाही आहे. त्यामुळे प्रत्येक झोनला आम्ही क्लिअर करत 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 ही पाणी पुरवठा पूर्ण करतोय. आणि जे 12 दिवस आपण म्हटले ते आता 3 दिवसावर आलेले आहे आणि उर्वरित गावाला सुद्धा 2-3 महिन्यात आम्ही करेक्ट करू आणि रेग्युलर पाणी 1 किंवा 2 दिवसाआडच पाणी पुरवठा होईल या पद्धतीने आम्ही काम करू.
राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटात दिलीपकुमार सानंदांच्या प्रवेशाने महायुतीतील घरोब्याची शक्यता राजकीय विश्लेषकांनी आधीच नाकारली होती. त्यामुळे दिलीपकुमार सानंदा यांनी पहिल्यांदाच ब्राह्मण चेहरा या निवडणुकीत उतरवून नवीन खेळी खेळण्याचा प्रयत्न केलाय.
सर्व प्रभागामध्ये सक्षम उमेदवार, सेवाभावी उमेदवार, 5 वर्ष जनतेच्या मनामध्ये त्यांच्या कामातून श्रद्धास्थान निर्माण करतील असे उमेदवार मी देण्याचा प्रयत्न केला.
व ही जी नगर परिषद जिथं आपण उभा आहोत, ही Nagarpalika, येथील सर्व सौंदर्यीकरण आजही बघा किती वर्ष झाले, असे दर्जेदार नगरसेवक, असं दर्जेदार काम पुन्हा पुन्हा व्हावं यासाठी आम्ही चांगले उमेदवार दिले. नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आम्ही सौ शर्माताई, जे बहुभाषिक ब्राह्मण समाजाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या सुविद्य पत्नी, एका सामान्य कुटुंबातील महिलेला आम्ही दिलं. आमचं म्हणणं हेच होतं की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सत्तेसाठी नव्हे, पदासाठी नव्हे, तर कार्यकर्त्याला सत्तेमध्ये बसवावं व सत्तेच्या माध्यमातून जनतेची सेवा व्हावी यासाठी कार्यकर्त्यांना आम्ही ही जी उमेदवारी आहे, ओपन महिला होती तर ओपन महिला आमच्याकडे खासताई माजी नगराध्यक्ष 15 वर्षापासून 20 वर्षापासून काउन्सिलर ते देखील होत्या, अनुभवी होत्या, परंतु ओपन आरक्षणामध्ये याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलंय, त्याप्रमाणे ज्याचा अधिकार आहे त्याच जातीचा आपण उमेदवार देण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न होता, तो आम्ही दिला. ही जी Nagarpalika आहे, नगरपालिकेमध्ये शाहू फुले आंबेडकर, मौलाना अब्दुल कलाम आझाद या विचाराशी जे पक्ष असतील त्यांच्याशी आमची तडजोड होणार. फॉर्म भरलेले आहेत, सकाळी स्क्रुटनी आहे, त्यानंतर एकत्र शक्ती करून नगर परिषदमधील मागे 8 वर्षामध्ये काय झालं, Khamgaon शहराचं कसं खामखेड झालं, हे निश्चित रूपानं आम्ही जनतेला दाखवू. आम्ही खालच्या स्तरावर टीका करणार नाही, परंतु जनतेच्या मनामध्ये जर सक्षम पर्याय असेल तर जनता निश्चित रूपानं आशीर्वाद देते. आणि विशेष Khamgaon शहरामध्ये विरोधी पक्षाचा जो उमेदवार आहे, आमच्या अड्डा बहिणींना बोलवलं, त्यांचे इंटरव्ह्यू घेतले, त्यांची नावे पेपरमध्ये आली. ज्यांनी इंटरव्ह्यू देखील दिला नव्हता, एकीकडे घराणेशाहीचे आरोप करायचे व ओपन जागेमध्ये त्यांच्या घरातील परिवारातील सदस्य नगराध्यक्ष पदासाठी दिला गेला, ही बाब देखील वेदना देणारी व जे विरोधी पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्याच्यावर अन्याय करणार. आपल्याला आमदार पदही पाहिजे, त्यानंतर तुम्हाला नगराध्यक्ष पदही पाहिजे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अभद्र आघाडी करून कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये देखील तुम्हाला ती कृषी उत्पन्न बाजार समिती पाहिजे. आमचा पक्ष कार्यकर्त्यांना सन्मान देणारा पक्ष, कार्यकर्त्यांच्या सुखादुःखामध्ये धावून जाणारा पक्ष, या माध्यमातून ही जी निवडणूक आहे पूर्ण शक्तीनिशी आम्ही लढू. निवडणुकीमध्ये यश अपयश हे चालत असतं, परंतु या माध्यमातून Khamgaon शहरामध्ये एक चांगला नगराध्यक्ष, चारित्र्यवान नगराध्यक्ष, एकीकडे म्हणतात की आम्ही फार तत्ववादी आहोत, आमचा पक्ष कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, घराणेशाहीचे आरोप करायचे घरामध्ये त्यांचं काही संबंध नाही असा उमेदवार आपण द्यावा. जनता मतदानाच्या माध्यमातून निश्चित रूपानं त्यांचा जो असंतोष आहे तो दाखवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास
महायुतीमध्ये पक्ष आहे तुमच्या सोबतचे मित्र पक्ष भाजपसोबत तुम्ही काय वाटाघाटी झाल्या नाही, तुम्ही स्वतंत्र लढताय?
आहे. मी तुम्हाला सांगितलं ना, शाहू फुले आंबेडकर, मौलाना अब्दुल कलाम आझाद, संविधान या विचारसरणीचे जे तत्व आहे त्याच्यासोबत आमची आघाडी आहे, मरेपर्यंत ती आघाडी कायम राहील.
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत तुमची युती झाली आहे.
मी काय म्हटलं, ज्यांचे तत्व छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, मौलाना अब्दुल कलाम आझाद हे तत्वाशी जे आहेत त्यांच्याशी आमची युती होईल.
खामगावकरांसाठी काय तुम्ही आश्वासने घेऊन निवडणुकीला सामोरं जाणार? कारण की पाण्याचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून सुटलेला पाहायला मिळतो.
आता तुम्हीच म्हणतात पाण्याचा प्रश्न नाही, मंत्री आहे, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता आहे, का सुटला नाही? हे लोक आत्मचिंतन करतील ना. कोट्यावधी रुपयाची म्हणतात आम्ही कामं केली, हे जे रस्ते आहे सिमेंट रस्ते, या सिमेंट रस्त्यासाठी 15% निधी हा नगरपालिकेचा आहे, त्या निधीसाठी देखील कर्ज काढून, ते कर्ज काढून Khamgaon Nagarpalika कर्जबाजी करण्याचं पाप या सत्ताधारी लोकांनी केलेलं आहे. अनेक नगरसेवक हा सेवाधारी असावा, नगरसेवक इतरांच्या कामाच्या माध्यमातून ठेके देऊन ही ठेकेदारी जो राज्य आहे त्या माध्यमातून ते ठेकेदारी मुक्त स्वच्छ प्रशासन देण्याचा आमचा प्रयत्न राहणार.
एकूणच Khamgaon नगरपालिकेतील आज दाखल झालेल्या उमेदवारी अर्जांचा विचार करता भाजप विरुद्ध काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गट विरुद्ध शिवसेना एकनाथ शिंदे गट विरुद्ध राष्ट्रवादी Sharath Pawar विरुद्ध वंचित असा षटकोनी राजकीय आकार पाहायला मिळतोय. मात्र अजून खरं चित्र स्पष्ट होण्यासाठी वाट पाहावी लागणार आहे ती उमेदवारी अर्ज मागे घेण्याची. एकंदरीतच येणाऱ्या 22 तारखेला उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस असणार आहे. त्यानंतरच खरे पैलवान मैदानात शड्डू ठोकणारे आणि कोण मैदान मारतं हे देखील नंतरच्या काळात कळणार आहे.
Khamgaoकरांना आश्वासक वाटणारा नगराध्यक्षपदाचा तो चेहरा कोण असेल हे निवडणुकीचे मतदान आणि मतमोजणीची प्रक्रिया संपल्यानंतर जनतेसमोर येणार आहे. तुर्तास Khamgaon शहरातील मतदारांना आश्वासनांची खैरात वाटली जाणार आहे यात शंका नाही. Bureau report, Jantoddhar Marathi.